मुंबईतील एका पार्टीला स्वस्तातील कॉपर वायरचे अमिष दाखवून त्यांच्याकडून लाखो रुपये लुटमार करणाऱ्या टोळीला अवघ्या बारा तासात जेरबंद करण्यात निजामपूर पोलिसांना यश आलं आहे या टोळीतील तिघांना ताब्यात घेत त्यांच्याकडून तेरा लाख पन्नास हजारांची रोकड जप्त करण्यात आली आहे त्याचसोबत पोलीस इतर आरोपींचा कसून शोध घेत आहे आणि लवकरच इतर आरोपींना ताब्यात घेऊन त्यांच्याकडून लुटलेली शंभर टक्के रक्कम रिकवर करून असा विश्वास पोलीस अधीक्षक यांनी व्यक्त केला आहे साखरे तालुक्यातील जांभ्या गावातील ठग हे स्वस्तातील कॉपर वायरचे अमिश दाखवून लुटमार करण्यासाठी प्रसिद्ध आहे या ठगांनी मुंबईतील इंजिनिअरिंग वर्कशॉपचे मॅनेजर सर्वेश सोनाळकर यांच्याशी फेसबुकद्वारे संपर्क साधला तसेच आमच्याकडे उत्कृष्ट दर्जाची कॉपर वायर असून आम्ही ती तुम्हाला निम्मे किमती देऊ असे अमिष दाखवले त्यानुसार टन कॉपर वायर दोन कोटी लाख ठरले त्यासाठी ठगांनी बावीस ते लाखांची अगाऊ रकमेची मागणी केली त्यानुसार मुंबईतील इंजिनिअरिंग वर्कशॉपचे मालक हरीश पवार हे एक फॉरेनर महिला सहकारी सोबत भेटले गाव शिवारातील सुझलॉन कंपनी जवळ आले सुजलॉन कंपनीच्या गेटवर हे ठग अगोदरच उभे होते त्यांनी मुंबईतील या पार्टीला मारहाण करून हरीश पवार यांच्या ताब्यातून लाख रोकड व दोन लाख पंचवीस हजाराचा मुद्देमाल लुटून नेल्याची घटना घडली यानंतर मुंबईच्या पार्टीने निजामपूर पोलीस ठाणे गाठत फिर्याद दाखल केली त्यानुसार पोलिसांनी या घटनेची गंभीर दखल घेत अवघ्या बारा तासाच्या आत यामधील तीन आरोपींच्या मुसक्या आवडल्या हे असून इतर आरोपींचा शोध पोलीस घेत आहे अशी माहिती मिळत आहे ही जी घटना आहे याला पोलीस याच्यामध्ये आम्ही ड्रॉप केस अशी म्हणतो त्याच्यामध्ये फिर्यादी आहे हरीश पवार याचे इंजिनिअरिंग फर्म आहे मुंबई येथे आणि त्याचा एक मॅनेजर आहे सर्वेश सोनाळकर याच्यामध्ये आपण जे तीन आरोपी अटक केलेले आहेत त्याच्यामध्ये अमित नाईक हा मुख्य आहे आणि एक अनुप शर्मा नावाचा सुरतचा एक आरोपी आहे या दोघांनी सर्वेश सोनाळकरला फेसबुकवर कॉन्टॅक्ट केला आणि त्याने असं सांगितलं की आमच्याकडे अतिशय चांगल्या प्रतीच्या कॉपर वायर आहेत आणि आम्ही तुम्हाला त्या निम्म्या किमतीमध्ये आम्ही तुम्हाला ते देऊ तर यांचा एक डील झाला म्हणजे हरीश पवार सर्वेश सोनाळकर अमित नाईक अनुप शर्मा आणि ज्ञानेश्वर पाटील या तिघांचा म्हणून असा एक डील झाला की जवळजवळ चौवेचाळीस टन कॉपर वायर आम्ही तुम्हाला दोन कोटी चौवेचाळीस लाखामध्ये देऊ परंतु त्याचं जे इनिशियल अमाऊंट आहे साधारणतः बावीस तेवीस लाख रुपये ते तुम्ही आम्हाला आम्हाला द्या या अनुषंगाने ठरल्याप्रमाणे हे सगळं फेसबुकवर झालेलं आहे या अनुषंगाने ठरल्याप्रमाणे फिर्यादी पार्टी आणि त्यांचे काही हे सगळे जामदा जा, गावाच्या जवळ आले असता काल साधारणतः दोन वाजेच्या सुमारास आ, या संबंधित आरोपितांनी आणि आणखीन तीन चार आरोपी त्यांचे नाव निष्पन्न ना आता करणं योग्य नाही या आरोपींनी त्यांच्याकडील पैसे देखील काढून घेतले आणि त्यांची सोन्याची चेन आणि अंगठी देखील आणि काही दोन मोबाईल देखील काढून ते पळून गेले या अनुषंगाने निजामपूर पोलीस स्टेशनचे अधिकारी आणि एस डी पी ओ यांनी अतिशय चांगली कामगिरी करून त्याच्यापैकी या तीन आरोपींना म्हणजे अमित नाईक अनुप शर्मा आणि ज्ञानेश्वर पाटील या तीन आरोपींना तात्काळ अटक करून त्यांच्याकडून जवळजवळ तेरा लाखाचा कॅश आपण हस्तगत केलेले आहे आणि तीन मोबाईल फोन देखील आपण हस्तगत केलेले आहेत त्याच्यामध्ये जे तीन आरोपी आता अटक होण्या बाकी आहेत त्यांच्याकडनं आम्ही लवकरच अटक करून उर्वरित कॅश देखील आम्ही शंभर टक्के रिकवर करू या माध्यमातून आपल्याला सगळ्यांना पुन्हा एकदा सांगतो की या प्रकारच्या घटना अनेकदा या भागात घडलेल्या आहेत त्याच्याप्रकारे तुम्हाला आम्ही सोनं देतो स्वस्तामध्ये देतो कॉपर वायर देतो आणखी कुठल्या कुठल्या चांगल्या प्रतीच्या वायर्स आम्ही तुम्हाला या कंपनीतनं चोरून आमच्याकडे आहेत असं खोटं सांगितलं जातं आणि तुम्हाला इथे लुपाडण्यात येतं तर या अनुषंगाने कोणीही या प्रकारच्या ट्रॅपला बळी पडू नये असं पोलिसांतर्फे आवाहन करण्यात येतं